नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बाजरीचे वडे बनवलेत आणि ते कसे बनवलेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे एका भांड्यामध्ये मी दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये एक चमचा हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि पाऊण वाटी दही घातलेला आहे. त्यानंतर इथे एक वाटी स्वच्छ धुवून निवडून कट केलेली मेथी घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये तीन चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक छोटासा चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक चमचा आपल्याला इथे जिरं घ्यायचं आहे आणि हातावर असं थोडंसं कुस्करून घालायचं आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा ओवा घातलेला आहे, थोडासा ओवा कुटून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा एक इथे मी तीळ घातलेले आहे, सफेद तीळ. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे तेल घालून घ्यायचे आहे आणि हे सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. म्हणजे हे पीठ आपल्याला भिजून घ्यायचं आहे. तर जेवढं म्हणजे दह्यामध्ये जेवढं भिजवता येईल तेवढं भिजवायचं आणि लागेल तसं थोडं थोडं आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. थंडीमध्ये हे पौष्टिक वडे शरीराला खूपच लाभदायक आहे. यामध्ये सर्व आपण उष्ण पदार्थांपासून हे बनवलेले आहे, म्हणजे जसं की बाजरीचं पीठ, मेथी आणि सफेद तीळ हे सर्व उष्ण पदार्थ आहेत आणि हे थंडीमध्ये शरीराला आतून उष्णता निर्माण करणारं म्हणजे हे पदार्थ आहे. तर नक्की ट्राय करा आणि सांगा कमेंटमध्ये कसे झाले. तर बघा, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथे हा पूर्ण गोळा बनवून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने सर्व पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावून आणि पुन्हा असं पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढईमध्ये तेल घालायचं आहे आणि तेल तापायला ठेवायचं आहे. तेल तापतंय तोपर्यंत आपण इथे एका प्लास्टिकच्या पिशवीला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यावरती असे छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. बघा, थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला इथे वडे थापून घ्यायचे आहेत. खूपच चविष्ट असे हे वडे होतात. आणि हे थापून झाल्यानंतर यामध्ये यावरती आपल्याला थोडीशी तीळ घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा असं थापून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. मंद आचेवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. उलटपालट करत दोन्हीही बाजूने आपल्याला वडे व्यवस्थित लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. बघा, या पद्धतीने आपलं हे तळून झालेलं आहे. त्यानंतर राहिलेले वडे आपण सर्व आता याच पद्धतीने सर्व थापून घेऊन तळून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने इथे मी सर्व वडे तळून घेतलेले आहे. तर हे वडे आपण भाजीबरोबरही खाऊ शकता, सॉसबरोबर, कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.